विठ्ठलभक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पांडुरंगाचा रखुमाईचा सुंदर अभंग भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
रुसली रुक्मिणी हीच रुसन वंगळ, रुसली रुक्मिणी हीच रुसन वंगळ, हीच रुसन वंगळ. देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ, देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ, गार पाण्याची अंघोळ. रुसली रुक्मिणी एक रात एक ईळ, रुसली रुक्मिणी एक रात एक ईळ. देवा विठ्ठलाच्या जेवणाची तारांबळ, देवा विठ्ठलाच्या जेवणाची तारांबळ, तारांबळ. रुसली रुक्मिणी हीच रुसन वंगळ, रुसली रुक्मिणी हीच रुसन वंगळ, हीच रुसन वंगळ. देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ, देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ, गार पाण्याची अंघोळ. रुसली रुक्मिणी जाऊन बसली वाळवंटी, रुसली रुक्मिणी जाऊन बसली वाळवंटी, जाऊन बसली वाळवंटी. देवा विठ्ठलाची नाही धातर पागोटी, देवा विठ्ठलाची नाही धोतर पागोटी, नाही धोतर पागोटी. रुसली रुक्मिणी हीच रुसन वंगळ, रुसली रुक्मिणी हीच रुसन वंगळ, हीच रुसन वंगळ. देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ, देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ, गार पाण्याची अंघोळ.
रुसली रुक्मिणी जाऊन बसली मळ्यात. रुसली रुक्मिणी जाऊन बसली मळ्यात. जाऊन बसली मळ्यात, जाऊन बसली मळ्यात. प्रीतीचा पांडुरंग हात टाकीतो गळ्यात. प्रीतीचा पांडुरंग हात टाकीतो गळ्यात, हात टाकीतो गळ्यात. रुसली रुक्मिणी हीच रुसन वंगळ. रुसली रुक्मिणी हीच रुसन वंगळ, हीच रुसन वंगळ. देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ. देवा विठ्ठलाला गार पाण्याची अंघोळ, गार पाण्याची अंघोळ, गार पाण्याची अंघोळ.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.